दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चंपाषष्ठीनिमित्त ओझर येथे श्री खंडेराव महाराज यात्रा होणार आहे. जेजुरीनंतर महाराष्ट्रातील सर्वात मोठी यात्रा म्हणून या यात्रेची ओळख आहे. श्री क्षेत्र ओझर श्री खंडेराव महाराज मंदिर येथे दीपमाळ व मानाचा दीप प्रज्वलन करण्यात आला. या संदर्भात ओटीव्हीशी बोलताना श्री खंडेराव महाराज यात्रा कमिटीचे अध्यक्ष परसराम बाबा शेलार यांनी अधिक माहिती दिली.
सर्वांना जय मल्हार, नमस्कार. आज या ठिकाणी ही दीपमाळ ही पूर्ववत होती, पहिल्यापासून होती, पण जेव्हा ही मोठी दीपमाळ झाल्याने आणि नवीन मंदिर झाल्यानंतर ही दीपमाळ झाली मोठी, त्याच्यानंतर ही जी पूर्ववत असलेली दीपमाळ ही साईडला होती. तर मग यात्रा कमिटी आणि विशेष म्हणजे आमचे जे यात्रा कमिटीचे नानाभाऊ चौधरी यांच्या प्रयत्नांनी, यात्रा कमिटीच्या प्रयत्नांनी आज ती दीपमाळ पूर्ववत उभी केली. आणि आज घटस्थापना असल्या कारणे सर्वानुमती आणि यात्रा कमिटीचे सर्व सदस्य काही राहिलेले आहे, ते बाहेर कामानिमित्त गेले, पण इथं जे उपस्थित सर्व सदस्य त्यांनी सर्वानुमते ही दीपमाळ आज प्रज्वलित केली आणि आजपासून ही यात्रेपर्यंत ती प्रज्वलित राहील अशी सर्वांनी मते ठरवलेलं आहे.
खंडेराव महाराज की जय.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.